आता आम्ही आलो कृष्णाच्या घरी तर हा कृष्णाचा मुलगा आदित्य तर त्याची गडबड बघा काय ती कारण का तुळशीचं लग्न लागल्यावर लावल्यावरती कसं फटाकेवर लावतात तर तुझी खूप घाई आहे ब्लॅक ब्लॅक काढून दे म्हणजे आपण वाद काढतो ना आदित्य त्याला वाद बोलतात वाद ब्लॅक ब्लॅक काढून दे ना म्हणतोय ब्लॅक ब्लॅक काढून दे त्याची खूप घाई झाली स्वयं काय दाखव काय काय चक्र आहेत का ओके ओके तिकडे संचित बारा लावायची तयारी करतोय ही आहेत ना उद्या देऊळ दिवाळी आहे तर काही लोक मुंबईला असतात ना तर तेव्हा लग्न लावतात त्यावेळी यायला मिळत नाही तर आत्ता आली तर आताही लावतात आपल्याकडे प्रथेप्रमाणे तर याची मुंबईला असतात ती अंभाष्टुजा करानी वास करण्या आवाहना ऐकुरी आता उभी मोठी मिटल्या वधू आदित्य आदित्य तू हातात काय पाटाक म्हणजे चक्रात न मला आवणार लग्न लागून माणसं गेली तू पण अंतरपट घेऊन घरात गेला नवरा नवरी अस्कलीत आहेत र नवऱ्या आतापासून रडते अस्कलीत मजा वर बांधून पण ठेवलेली आहे त्याला बांधून ठेवली मंतर पट घेऊन कुठे घरात गेला काय नवरी पलते का नवरा पलतोय काय माहिती नाही बांधून ठेवलेली लग्न जबरदस्ती लग्नाला आवड मला नवरीला साल गौरीला

ज्ञान करतात महाभारत आली ही शुभ कारणी पहिलं असं होतं की इकडे लग्न लागतंय कधी आणि आम्ही इकडे चक्र पाऊस फटाक्यांची महाल वगैरे लावतोय कधी व्हायचं आणि आता काहीच नाही फटाकेच नाही काहीच नाही वर्षानुवर्ष माझ्या कमी होत चालली नवीन आहे तिला माहित नाही सगळी मेल मेलोडी मेलोडी विसरू नको तुमुली मुली जाशीपती जागरा समागे ऋष विस्मान सगळे शिमूर्त लग्ना सृणंत दव ताराबल चंद्रबलंत विद्याबलं दैवबलंत दो लक्ष्मी पदे ते गुरुस्ति सावधार जमाना बदलला सगळीकडे नवरा नवारी अपडेट आहेत आता काय फोटो काढून पाहिजे आता जो फोटो काढ तिथे व्हिडिओ कॉल चालू आहे इथं काय माझ्या पायावर उडवायची दिवस राहिले नाही हा तीन अंगण आहे आमचं तीन अंगण असं म्हणतो कारण की हे घर ते घर आणि हे घर तीन घरांचं अंगण एकच असतं दॅट्स वाय आम्ही कॉल आम्ही बोलतो की तीन अंगण फेमस प्लेस आहे आमच्या हॉकीतली आणि इथे लग्न तुळशी लग्न म्हणजे आता तर मॉल नाही तो कारण का तो लग्नांचं वेळ होऊन गेले ना आणि आता हे राहिलेली जे मुंबईला असतात ती त्यांची आहेत त्यामुळे जास्त मजा नाही आहे आणि तसंही मजा आता वर्षानुवर्ष कमी होत चालली आहे तर हाई गडबड चालू आहे <कँगा> अपडेट येत नवरा नवरी आवळी चिंचा पर चिंचा बाहेर आहे चिंचा म्हणून आता काम तुझ्या लोक जी पाई पाई ಗಾ ಗುರುಣೀ ಪ್ರೇಮೇ ಬರ ನಾಚೇವ ಗಣೇಶ ಮಧು ಬರಾ ರಾಹು ಸದಾಶು ಮಂಗಲ ಅರವಿಲ್ಲ ಮತಧಾರಾ ಶರಣ पनिवर विगगात्रे शीत सार्खे विदार्त त्रिबुलु विग्नधारा विश्वन्च दशो वितरुग जवग्रया सतत्त मंगलवामेश्वु वंगलवारो यज्ने प्राप्ते देवसमा साग हे बघा आम हे आमचं तीन अंगणं आहे इथे सगळ्यात शेवटचं लग्न लावतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग इथे बातचीत वगैरे होते बातचीत म्हणजे सर्वारे तू कधी आलास मी कधी आलो म्हणजे वगैरे वगैरे आणि दोन शब्द प्रेमाचे होतात त्याच्यात ही जी मजा आहे ना खरं जी ह्या मोह जी मजा असते ना ती कुठेच नाही सापडत फुल फुल मजा असते हे लग्न लावल्याच्यानंतर सर्व वाटतं की ते काय सोनपापडे मला वाटतं हां तर पाप प्रत्येक लग्न लावायचं चावदोशी असते म्हणजे जे काय लग्न लावल्याच्या चॉकलेट पोहे चणे शेंगदाणे वाटाणे फुटाणे काही असं त्याला चावदोशी म्हणतात असं म्हणजे जसं की लग्न लागल्यावर अरे तुमच्याकडे चावदशी काय चांगलं असेल तर घ्या आणि कॉमन असेल तर चला चला दुसऱ्या प्रकार चला असं आम्ही तर तेव्हा लहान पिशवी घेऊन जायचो चॉकलेट चॉकलेट्स आणि मोस्टली ना फोहे जास्त असतात आमच्याकडे म्हणजे आम्ही जेव्हा लाल होतो तेव्हा आणि आम्ही आमच्या वेळी ना झुजायचो मी वाटणार तू वाटणार आणि वाटणाऱ्याला सर्व माणसं झाली की आप जेवढा उचल तर उरेल तेवढा आपल्या खिशात हे असं असतं आता तर खपवायला लागतं बाई हे गे वाट जर वाट तर, तर। राहिले नाही यार पहिल्यासारखे दिवस वर्षानुवर्ष मजा कमी होत चालली आहे खरंच खूप वाईट वाटतं कारण काय ना जरी मी मोठा झालो असला तरी मी मला ती लहानपणाची मजा करायची आणि ते तसं मी प्रयत्न करतो तरी ते पॉसिबल नाही होत

हा हर्ष होता तर तो आमच्या भावकीतला नाही आहे दुसऱ्या भाऊकीतला आहे पण पण त्याचं घर आमच्या भावकीच्या जवळ आहे ना तर तो आला होता असं लग्नाला आला तर त्याला खिस्सा भरून सनेबीने सर्व दिले आणि तो आता घरी गेलाय खूप मजा आली त्यासोबत चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओत ज्यामध्ये आपण व्हिडिओ भरतो म्हणजे आमच्याकडे कशी प्रथा आहे व्हिडिओ भरण्याची ती बघा वेगवेगळे गावात वेगवेगळी प्रथा असते तर आमच्याकडली प्रथा बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये